श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 2 डिसेंबरपासून झालेली आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्ण यांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार त्याचं पालन केल्यामुळे भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते, त्यासोबत ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या देवीच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचे शुद्ध फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत केले जाते. या महिन्यामध्ये भगवान विष्णू यांच्या पूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांना प्रिय असलेल्या देवी लक्ष्मीच्या पूजेचं आहे. असं मानलं जातं की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी महालक्ष्मीचे व्रत करतो त्याच्यावरती देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. या व्रतासोबतच भगवान श्री हरी विष्णू यांसोबत देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या महिन्यामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. तर मी आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्याने तुमच्या मागे असणारे दोष, तुमच्या अडचणी, तुमच्यामधील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मोठ्या प्रमाणावर मदत होते. दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदते. घरामध्ये सुख समृद्धी येईल, आर्थिक भरभराटी होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी महालक्ष्मीचं व्रत तुम्ही करत असाल नसाल, उपवास करत नसाल तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. महालक्ष्मीच्या व्रताची मांडणी जिथे केलेली आहे तिथे बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचं हे व्रत केलं जात नसेल तर देवघरासमोर बसून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी तत्व जे आहे ते 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. म्हणून प्रत्येकालाच लक्ष्मी घरामध्ये स्थिर हवी असेल तर त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करायचा आहे. संध्याकाळची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यामुळे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करा. त्यावेळेस शक्य नसेल तर रात्री 11पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. पण जर स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळी त्यांनी त्यांच्या पतीकडून हा उपाय करून घ्यावा. पण घरामध्ये सुतक, विटाळ वगैरे असेल तर अशा वेळी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, समस्या या असतातच. यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, मानसिक, शारीरिक या समस्या असतात. जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते, आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, तर प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. अशा घरामध्ये पैसा टिकत नाही, म्हणजेच अनावश्यक खर्च होतात किंवा तुम्हाला इच्छा नसतानाही ते खर्च करावे लागतात. महिना अखेरीस पैशाची चणचण कायम तुमच्या घरामध्ये असते. मग तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागतात. घरामध्ये कर्जबाजारीपणा झालेला आहे, घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होते ना होते तर दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा खर्च होतो. बऱ्याच वेळा आपल्याला काही ग्रहदोष असतात, आपल्या कुंडलीमध्ये असलेले राहू, केतू किंवा आपल्याला असलेले दोष, मग ते पितृदोष असतील किंवा बाहेरील व्यक्तीची नजरदोष असतील. कारण बघा, बऱ्याचदा असं होतं की समोरची व्यक्ती आपल्याबद्दल खूप चांगलं बोलत असते, पण तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईटच असतं, द्वेष आणि मत्सर असतो, आपलं चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही आणि अशा व्यक्तीचे नजरदोष आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत असतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये वादविवाद, भांडणं, कलह, तंटे होत असतात किंवा आपल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो टिकून राहत नाही. आपल्या घरातील वास्तुदोषामुळे आपल्या घरातील जी लहान मुलं असतात ती सतत किरकिर करत असतात, व्यवस्थित खात पीत नाहीत, सतत आजारी पडतात. तुमची मुलं जर मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्या घराची आर्थिक प्रगतीही ढासळू लागते. या सगळ्या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम कापूर करतो. कापूर हा पूजेत आवश्यक मानले जाते.
कापराशिवाय आरती आणि हवन अपूर्णच असते. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहते, शिवाय घरातील नकारात्मकता संपुष्टात येते. कापूर जाळल्यामुळे घरामध्ये आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापुरामुळे अनेक फायदे आहेत. कापरामध्ये औषधी गुणधर्म देखील आहेत. तसेच काही ज्योतिषी उपायांमध्ये भरपूर वापर केला जातो. कापुराच्या वापरामुळे ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचा वापर केल्यामुळे धन आणि धनासंबंधित जे काही त्रास आहेत ते हळूहळू नष्ट व्हायला लागतात. घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळल्याने अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. पण बघा, प्रत्येकाला सकाळ संध्याकाळ ही सेवा करणं किंवा उपाय करणं शक्य नाही. म्हणूनच काही विशिष्ट तिथींना कापुरासंबंधित उपाय करावेत. तुमची महत्त्वाची कामे जर बघा वारंवार बिघडत असतील तर कापुरासंबंधीचे हे जे उपाय आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तसेच आज मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही हे व्रत करत असाल किंवा नसाल तरी या गुरुवारी आपल्याला भगवान विष्णूंची आणि महालक्ष्मींची सेवा आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये करायची आहे. त्यामध्ये आजच्या दिवशी तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे सगळे अतिशय प्रभावी स्तोत्र मानले जातात. या स्तोत्राचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून देऊ शकता आणि श्रवण केलं तरी देखील चालेल. हे श्रवण केल्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये जी काही वाईट ऊर्जा आहे तिचा प्रभाव कमी होतो आणि ती घरामधून निघून जाते. देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तर कापुराचा हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे. जर तुम्ही घरामध्ये महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर व्रत करत नसाल तर तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही देवघरामध्ये बसल्यानंतर सर्वात प्रथम जो आपला दिवा आहे तो प्रज्वलित करायचा, कारण बघा कोणतीही सेवा अग्नीच्या साक्षीने केली जाते. धूप ओवाळून घ्यायचा आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असल्यामुळे तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि अशा मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये करायचा आहे. या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर रात्री 11च्या टायमिंगपर्यंत म्हणजे 12च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही जे भांडं कापूर जाळण्यासाठी वापरता ते तुम्ही या उपायासाठी घेतलं तरी देखील चालेल. आसन घेऊन बसायचं आहे. बघा, कोणतीही सेवा जमिनीवर बसून करू नये, कारण ती धरणी मातेला जाऊन मिळते. यासाठी आपल्याला ही सेवा करण्या अगोदर आसन घेऊन बसायचं आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर जो आहे तो त्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे भीमसेन कापराचा वापर करायचा आहे. जर भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साध्या कापराचा देखील वापर करू शकता. आता तुम्ही जेवढ्या वड्या घेतलेल्या आहेत कापराच्या त्या तुम्हाला त्या मातीच्या भांड्यात घ्यायच्या आहेत. त्यासाठी सर्वप्रथम त्या भांड्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला तांदळाचा वापर हा करायचाच आहे. बघा, तांदळावरती महालक्ष्मी माता विराजमान असते. या तांदळावरती आपल्याला भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर शुद्ध गाईचं 1 चमचा तूप त्याच्यावरती टाकायचं आहे आणि यावरती आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत, त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्यामध्ये येते सगळ्यात पहिली वस्तू ती म्हणजे तमालपत्र. तमालपत्राच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्याला एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, 2 अखंड वेलची घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू आणि त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी देखील आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त 108 वेळा आणि कमीत कमी 16 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही घेतलेला कापूर जो आहे तो मातीच्या भांड्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर या सर्व वस्तू त्या कापरावरती मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे. देवघरावरून ते मातीचं भांडं 3 वेळा उतरवून घ्यायचं आहे. जर तुम्ही महालक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी केली असेल तर त्यावरून देखील हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये संपूर्ण ठिकाणी हे मातीचं भांडं आपल्याला फिरवायचं आहे. फिरवत असताना घराच्या खिडक्या आणि दारे उघडे असावेत, कारण यामुळे आपल्या घरात असलेली निगेटिव्हिटी आहे ती दूर निघून जाते घरातून. त्यानंतर आपल्याला मातीचं भांडं घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे. तिथे देखील हे 3 वेळा ओवाळून घ्यायचं. तुळशीवरून देखील मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आणि परत आपल्याला ते देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. संपूर्ण कापूर जळून गेल्यानंतर
यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा तुम्हाला संपूर्ण तुमच्या कुटुंबामध्ये जे व्यक्ती आहेत त्यांना लावायची आहे. यामुळे त्यांना असलेले दोष दूर होतील. ते जर वारंवार आजारी पडत असतील तर त्यांची आजारपणं दूर होण्यासाठी मदत होईल आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तुमच्या घराची आर्थिक भरभराटी होईल. कारण या सेवा आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंसह देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी कशाचीही कमतरता भासत नाही. कुटुंबातील सगळ्या सदस्यांना रक्षा लावून झाल्यानंतर जी रक्षा उरलेली आहे ती तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवू शकता. आता बघा, आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर तो तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ह्या माहितीचा फायदा होईल. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.